सोलापूर जिल्ह्याच्या अक्कलकोट तालुक्याला पुन्हा एकदा मुसळधार पावसाने झोडपलं आहे. रविवार आणि सोमवारच्या रात्री झालेल्या पावसामुळे बोरी आणि इतर नद्यांना पूर आला आहे, ज्यामुळे अक्कलकोट ते गाणगापूर रस्त्यासह अनेक मार्गांवरील वाहतूक ठप्प झाली आहे. मुसळधार पावसामुळे अक्कलकोट ते गाणगापूर या प्रमुख मार्गावरील उमरगे येथील पुलावर 8 तास पाणी होते. त्यामुळे दोन्ही बाजूला वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. त्याचप्रमाणे सलगर येथील शेटीकव्वा पुलावरूनही पाण्याची मोठी लाट वाहत होती. डोंगरजवळगे येथील दोन्ही ओढ्यांवर पाणी वाहत असल्याने या गावांचा संपर्क तुटला होता. सातन दुधनी ते मैंदर्गी आणि दर्शनाळ पुलावरही पाणी आल्यामुळे वाहतूक बंद झाली होती. बोरगाव ते घोळसगाव येथील पुलावर तर गेल्या 5 दिवसांपासून सतत पाणी वाहत आहे. काळेगाव ओढा दुथडी भरून वाहत असल्यामुळे सांगवी ते काळेगाव रस्ता बंद झाला आहे. हालहळ्ळी ते मैंदर्गी रस्ताही बंद झाला होता. तालुक्यातील अनेक गावातील ओढ्यांवरील पुलांवर पाणी साचल्यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. वाहतूक ठप्प झाल्यामुळे वाहन चालकांना मोठी गैरसोय सहन करावी लागत आहे.